नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
तुमची भूमिका काय असणार आहे?
मी 1980 सालापासून, मला पहिला मतदानाचा हक्क आल्यापासून मी पाचपुते साहेबांच्या पाठीशी उभा आहे आणि 1980 सालापासून आतापर्यंत 9 विधानसभा निवडणुका झाल्या. सर्वांच्या सहकार्याने 9ही विधानसभा उमेदवारांची त्यावेळेस म्हणजे निवडणुकीच्या टायमाला कायमचंच लीड दिलेले. त्याचप्रमाणे त्यावेळेस ग्रामपंचायत झाल्या त्यावेळेस बी आणि नगरपालिका झाल्यापासून नजर चुकीने मी ना किंवा आमच्या थोड्याशा चुकांमुळं फक्त दादा औटी एकदाच नगरसेवक झाला. त्यानंतर पूर्ण 5 ते 5 आणि आता 6वी वेळ आहे की दादांचाच नगरसेवक होणार. जरी माझा पुतण्या उभा असला तरी मी त्याला सांगितलं होतं, तू काही तिकडं उभा राहू नको, तुला भाजपकडून दादांकडून उमेदवारी देण्याची जबाबदारी माझी. त्याप्रमाणे मी पोपटाबाला सांगितलं, पोपटाबानी ती जबाबदारी घेतली की आपण त्याच्यावर ही करू. ते म्हणजे 2 दिवसात सांगतो, सांगितलं नाही. नंतर आम्ही अंबादास म्हणला मला नको, तुमच्या मुलाला विजूला उभा करा किंवा नानाला उभा करा, परंतु नानाचं ऑपरेशन झालेलं असल्यामुळं मी त्याला परवानगी दिली नाही. आणि मी शोरूम चालू केल्यामुळे विजूला मी तिकडं भांडवल गुंतवलं म्हणून विजूला उमेदवारी दिली नाही. आणि अंबादासची अशी तयारी होती की मला उमेदवारी नाही दिली तरी चालेल, पण तुमच्या घरात उमेदवारी घ्या. आणि मग शेवटी नाना म्हणला ठीक आहे, मग मी राहतो, फॉर्म भरला, सर्व केलं. परंतु आज मी 80 सालापासून आता 45 वर्ष चालू आहे, दादांबरोबर आहे. एखादी म्हातारी असली आणि शेजारच्यानी जरी 10 तोळे सोनं घालतो माझ्या घरात ये म्हणलं तर जाऊ शकत नाही. त्याप्रमाणे मी निष्ठावंत दादांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं पुढं जरी पुतण्या उभा असला तरी अंबादास हा माझ्या साडूभाऊचा मुलगा आहे आणि त्याच्यापेक्षा तो कोण ह्यापेक्षा मी निष्ठावंत दादांचा कार्यकर्ता आहे, बबनदादांचा कार्यकर्ता आहे. हे पाहून मी कमळ चालवणार आणि माझे जेवढे जेवढे तुपे गुरुजी असतील किंवा इतर लोखंडे मामा असतील, आणखी कोणी आवटेवाडीतले सर्व आतापर्यंत गेली विकीदादाला आवटेवाडीनी हे कोणी नसताना 277चं नगर म्हणजे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये 1 नंबरचं लीड दिलं. ते लीड उद्याही आम्ही टिकून धरू अशी ग्वाही देतो आणि सर्वांना कमळाला मतदान करा अशी विनंती करतो.
नमस्कार, मी आज तुपे वस्तीवरती आहे. श्रीगोंद्यातली तुपे वस्ती आलेली आहे आणि माझ्याबरोबर 80 सालापासून आहे.
आलो आलो मी
चर्चा.
तुम्हाला तसं रिस्पॉन्स वाटलं येतं 4 नंबर वार्डमध्ये?
वार्ड नंबर 4 मध्ये मी आलोय. 4 नेहमीच बरोबर आला. 1 नंबरचा वार्ड आहे, 1 नंबर ठेवते. मला काळजी नाही, कार्यकर्त्यांची काळजी. विरोधकांनी खूप उलटी पालटी टीका केली, म्हणून मला त्यांना काल सांगावं लागलं, टायगर अभी जिंदा है. धन्यवाद.